नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पंधरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पा त्यानंतर बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली चार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सातशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दळे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली नऊशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली चारशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आठ हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.